नाशिक येथील तपोवन लिंक रोड येथील कनिष्ठ अभियंता मुकेश मोरे यांच्या निवासस्थानी महापूजेचा कार्यक्रम संपन्न झाला. मोरे यांच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कार्यकारी अभियंता अनिल महादू झटकारे शहादा तसेच मनोज वसंतराव सांगळे उपकार्यकारी अभियंता एकलहरे, मांजरचे ग्रामपंचायत उपसरपंच सुरेश राजपूत तसेच क्राईम न्यूज चॅनलचे संपादक साहेबराव बागुल, सामाजिक कार्यकर्ते दीपक राजपूत, माधुरी दीक्षित, सामाजिक कार्यकर्ता किशोर राजपूत, सामाजिक कार्यकर्ता प्रशांत पाटील, नंदुरबार येथील समाजसेवक महेंद्र राजपूत, कोमलसिंग राजपूत, नितीन राजपूत, नामदेव गुज्जर, रवींद्र राजपूत, महेंद्र गिरासे, सुनील बागुल आज शिवजयंती निमित्ताने नाशिक येथील मुकेश मोरे कनिष्ठ अभियंता यांच्या निवासस्थानी वास्तुशांतीची महापूजा संपन्न झाली. तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले अनिल झटकरे कार्यकारी अभियंता यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचं व मित्र परिवाराचं शब्द सुमनाने स्वागत केलं. शिवजयंतीच्या नंदुरबार जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील, जळगाव जिल्ह्यातील व नाशिक जिल्ह्यातील विभागीय सर्वांना शिवजयंतीच्या झटकारे परिवाराने शुभेच्छा देऊन आज दिनांक एकोणीस रोजी वार सोमवार नाशिक येथे कार्यक्रम संपन्न झाला.